नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेला आहे तुम्ही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीत दरे बारा हजार तीनशे शहात्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरे बारा हजार अडुसष्ट रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी जास्ती दर बारा हजार दोनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दरे बारा हजार रुपये क्विंटल जात आहे हायब्रीड तूर बघा तसेच पुढील बाजार समती सोलापूर या ठिकाणी जास्ती दरे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे तीस रुपये क्विंटल जाता आहे लाल तूर बघा तसेच पुढील बाजार समती अकोला या ठिकाणी जास्ती दर बारा हजार दोनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दरे अकरा हजार रुपये क्विंटल जाता आहे लाल तूर बघत तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्ती दरे बारा हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दरे दहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर बघत तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीदारे बारा हजार पंचावन्न रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे रुपये क्विंटल